च्या भागामध्ये आपण अग्निविधान पाहिलं. आता आपण पाहूयात की आपण पुढच्या प्रक्रिया काय आहेत. म्हणजे स्मशानामध्ये प्रेत आता आपण त्या ठिकाणी जो शव आहे त्याचं दहन झालेलं आहे, सर्व सोपस्कार पार पडलेत आणि आता परत घरी यायचं आहे आणि घरी आल्यानंतर काय करायचं ते आता आपण पाहूयात. पण तत्पूर्वी Anand Pimpalkar Anandi Vastu हे फेसबुक पेज आणि याच नावाचं यूट्यूब चॅनल लाईक सबस्क्राईब करून बेल आयकॉनला जरूर क्लिक करा. शवदहन झाल्यानंतर विधी करणारे व्यक्ती घरी पोचतो. त्यांना सर्वप्रथम अश्मा आणि जे काही उत्तरीय कापड आहे ते घराच्या बाहेर उजव्या बाजूला टांगून ठेवायचे. घरात आल्यानंतर दिव्याला नमस्कार करावा, स्नान करावं. शव सानिध्यात आल्यामुळं तसंच स्मशानातल्या वातावरणामुळं शारीरिक आणि मानसिक अशुद्धता आली असते, त्यामुळे स्नानानंतर अग्निसन्निध्य थांबणं, कडुलिंबाच्या पानांचं चावणं किंवा कडुलिंबाची पानं खावणे खाणं अशा प्रकारचे शास्त्र संकट आहेत. दुसऱ्या व्यक्तीच्या शवनयनामध्ये सहभागी झालेल्या आप्तांनी स्मशानभूमीतून घरी आल्यानंतर स्नान करावे, डोक्यावर आंघोळ करावी, अग्नीचं दर्शन घ्यावं, त्यांनी देखील कडुनिंबाच्या पानाचं चर्वण करावं. त्याचबरोबर शवनयन सहभागी झालेल्या व्यक्तींनी संध्याकाळी तारादर्शन होईपर्यंत लाक्षणिक अशौच असतं असं म्हटलं जातं, त्यामुळे धार्मिक कार्य सायंकाळी स्नानानंतर करावीत व मनातली नकारात्मकता, स्मशान वैराग्य दूर व्हावं यासाठी देवासमोर निरांजन उदबत्ती लावून गीता किंवा विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करावा. तसंच आपल्या इष्टदेवतेच्या मंत्रांचा यथाशक्ती जाप करावा. आता आपण पाहूयात पिठाची रांगोळी आणि दिवा या बाबतीत माहिती. बऱ्याचदा आपण पाहतो की मृत व्यक्तीच्या अस्तित्वाच्या खुणा जन्मानंतरच्या पुनर्जन्माच्या या माध्यमातून कळतात. आपल्या धर्मामध्ये पुनर्जन्म सिद्धांत आणि परलोक याला मान्यता आहे. व्यक्तीचं निधन झाल्यानंतर श्वास ज्या पणतीने ओवाळलं जातं ना, त्या पणतीच्या ज्योतीमध्ये मृत व्यक्तीचा आत्मा संक्रमित होतो अशी संकल्पना आहे. ज्याप्रमाणे घरातल्या इतर पूजा किंवा धार्मिक विधीमध्ये तांदळांच्या ढिगाऱ्यावरती आपण देवी देवतांना स्थापित करतो, त्याचप्रमाणे धान्याच्या गोलाकार पिठावरती ही पणती दहा दिवस ठेवली जाते. पहिल्या दिवशी दिव्याजवळ पाणी ठेवलं जातं. दुसऱ्या दिवसापासून पाण्याबरोबरच भाताचा पिंड, दुधाची वाटी किंवा काही ठिकाणी भोजन देखील ठेवणे ठेवण्याची प्रथा आहे. ही त्या मृतात्म्याला पुढील प्रवासासाठी दिलेली शिदोरी असते असं मानलं जातं. यालाच पाथेय श्राद्ध असं म्हणतात. दहाव्या दिवशी करण्यात येणाऱ्या अवयव श्राद्धामुळे त्या आत्म्यास नवीन देह प्राप्त होऊन तो पुढे परलोकास प्रवास करत असतो, म्हणून दहाव्या दिवशी हा दिवा विसर्जित केला जातो. आता बऱ्याचदा या पीठावरती चिन्ह उमटली जातात, त्यानुसार त्या व्यक्तीचा पुढचा जन्म देखील ठरवला जातो. काही ठिकाणी नुसतंच पीठ ठेवलं जातं, झाकून ठेवलं जातं. वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धती त्या आपल्या जुन्या जाणकार व्यक्तींना विचारून तुम्ही करू शकता.
जर व्यक्तीचं दुसऱ्या गावाला निधन झालं असेल आणि काही अपरिहार्य कारण असेल आणि दहा दिवसांऐवजी एक दिवस दिवा ठेवावा लागला तरी हरकत नसते. तसंच या दहा दिवसांमध्ये दिवा विझला तर पुन्हा पेटवावा, यामध्ये कोणताही अपशकून मानला जात नाही, याची देखील काळजी घ्यावी. थोडक्यात काय तर या दहा दिवसामध्ये तो जो आत्मा आहे त्या दिव्यामध्ये केंद्रित झालेला आहे आणि तो आपल्या घराभोवतीच आहे, अशा प्रकारची त्यामागची धारणा असते. नुसतं पीठ ठेवून त्यानंतर काही दिव लगेच दुसऱ्या दिवशी काही ठिकाणी बघितलं जातं, काही ठिकाणी दहाव्या दिवशी बघितलं जातं, काही ठिकाणी बेलपान, काही ठिकाणी तुळशीपत्र, काही ठिकाणी लहान मुलांची पानं अशी उमटली असतात. तुमच्याही घराण्यामध्ये असं जर कोणाचा पूर्वी जर मृत्यू झाला असेल आणि अशा प्रकारे पिठावरती जर काही उमटलं असेल तर तुमच्याकडे तुम्हाला हा असा अनुभव आला आहे का, ते जरूर कमेंट मला करून सांगा. कारण बऱ्याचदा आपण ह्या गोष्टीकडे कधी कधी अंधश्रद्धा म्हणून पाहतो, पण बऱ्याच गोष्टींमधली तथ्य अतथ्यता याच्यामध्ये वैज्ञानिक कुठल्याही प्रकारचा आधार जरी नसला तरीसुद्धा अनुभवाचे फार मोठे आधार असतात. त्यामुळं तुमच्याही घराण्यामध्ये अशा कोणाचा जर पूर्वी मृत्यू झाला असेल आणि त्या पिठावरती काही उमटलं असेल तर मला जरूर कमेंट करा. जगावेगळा काही अनुभव असेल, वेगळा काही अनुभव असेल तो निश्चित शेअर करा. मी आपल्या कमेंटची वाट बघ बघतोय. आज आपण ह्या गोष्टी पाहिल्या. आता आपण पुढच्या भागामध्ये जी राखायचं सावडण्याची जी प्रक्रिया असते ती सावडण्याची प्रक्रिया, राख राख गोळा करणं किंवा अस्थि संचयन करणं, अस्थि विसर्जन करणं हे एक पुढच्या भागात पाहूयात. मला वाटतंय हे कार्यक्रम ऐकणं हे काही अशुभ नाही आहे. तुम्ही बिनधास्त ऐका, इतरांना शेअर करा, ज्यामुळं आपल्या धर्मशास्त्रामध्ये मृत्यूनंतरच्या कर्माबद्दल बऱ्याच लोकांना माहीत नसतं, ते माहिती होण्यास मदत होईल. मला वाटतं हा माझा प्रयत्न आहे. प्रत्येक ठिकाणी मृत्यू उपरांत वेगळ्या पद्धतीने ते केलं जातं, परंतु जे काही शास्त्रामध्ये लिहिलं आहे ते मात्र मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. नाहीतर तुम्ही बघितलं असेल की स्त्री असेल तर पायाकडं मडकं फोडलं जातं, पुरुष असेल तर डोक्याकडं फोडलं जातं. पण हल्ली काही कोणी तसं पाळत नाही, सगळेच पायापाशी ते मडकं फोडतात. काही ठिकाणी आंघोळी करत नाहीत मृतात्म्याला, त्या शवाला दाह दिल्यानंतर. काळ बदलला आहे, विचार बदललेत, त्यामागं काही शास्त्रीय कारणं देखील आहेत, ते मी तुम्हाला पुढच्या भागात सांगणारच आहे की याच्यामागं नक्की काय सायन्स आहे. तोपर्यंत पुढच्या भागाची आपण प्रतीक्षा करूयात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझी पुस्तकं आहेत, तुम्ही ती जरूर वाचा. या ठिकाणी जो नंबर येतोय तिथे तुम्हाला ही पुस्तकं निश्चित प्राप्त होतील.